राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांची अलीकडेच झालेली भेट चर्चेचा विषय ठरला आहे. ही भेट अचानक झाली नसून ठरवूनच घेतल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. विशेष म्हणजे ही भेट अशा वेळी झाली जेव्हा शिंदेंच्या नाराजीच्या बातम्या सतत समोर येत आहे. शिंदे यांनी rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी मंत्री udaysamantही उपस्थित होते. भेटीचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यात rajthackeray Shinde यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करताना दिसत आहेत. उपस्थित मनसे नेत्यांमध्ये संदीप देशपांडे, अमेय खोपकर, अभिजित पानसे आणि अमित ठाकरे यांचाही समावेश होता. गेल्या काही दिवसात मुख्यमंत्री devendrafadnavis आणि मंत्री udaysamant यांनी देखील rajthackeray यांची स्वतंत्र भेट घेतली होती. त्यामुळे मनसेसोबत नवे समीकरण तयार होत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. mahayuti सरकारमध्ये शिंदेंना डावलले जात असल्याची चर्चा आहे. नुकतीच त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे अर्थ खात्याबाबत तक्रार केल्याची माहिती समोर आली होती. याच पार्श्वभूमीवर ही भेट केवळ सौजन्य भेट नसून रणनीतीचा भाग असल्याचा कयास व्यक्त होतो. मुंबई महापालिकेसह आगामी स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिंदे यांनी ही भेट घेतल्याची शक्यता आहे. rajthackeray यांच्या समर्थनाने शिवसेनेच्या ठाकरे गटाला टक्कर देता येईल, तसेच भाजपावरही दबाव आणता येईल अशी शक्यताही नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूला rajthackeray यांनी शिंदेसोबत युती केल्यास मनसेला सत्तेची वाट मिळू शकते. त्यामुळे दोन्ही पक्षांसाठी ही भेट फायद्याची ठरू शकते. हे केवळ मैत्रीपूर्ण भेट नाही, तर नव्या राजकीय समीकरणाची सुरुवात असल्याचे संकेत यामधून मिळत आहेत. भेटीपूर्वीच मंत्री udaysamant Shivtirth येथे पोहोचले होते. ते म्हणाले की, आम्हाला अचानक फोन आला म्हणून आलो. shivsena आणि मनसेमध्ये युती झाल्यास आनंदच होईल, असेही ते म्हणाले. यावरून ही भेट साधी नव्हती, तर राजकीय निर्णयाच्या दिशेने एक पाऊल होती, असा अंदाज लावला जात आहे. eknathshinde आणि rajthackeray यांची भेट म्हणजे दबावाचं राजकारण की नव्या युतीची सुरुवात, याचे उत्तर लवकरच स्पष्ट होईल. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.